यासोबत मला सांगताना आनंद वाटतो की एकीकडे आम्ही वीज मोफत देण्याचा निर्णय केला, शेतकऱ्यांना आता वीज आम्ही मोफत देतोय, पण दुसरीकडे शेतकऱ्याला दिवसा वीज दिली पाहिजे याकरता केंद्र सरकारच्या कुसुम योजनेसोबत आम्ही आमची मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली. 16,000 मेगावॅटचं काम आम्ही सुरू केलं. मला सांगताना आनंद वाटतो, 2026च्या डिसेंबर पर्यंत या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना मिळणारा विजेचा युनिट आणि युनिट हा स्वच्छ असेल, तो क्लीन असेल, तो सोलर एनर्जीतनं आलेला असेल आणि दिवसा 12 तास वीज आम्ही शेतकऱ्यांना 12ही महिने त्या ठिकाणी देऊ, अशा प्रकारचा कार्यक्रम आपण हातात घेतलाय. याच्यामध्ये जवळपास 4000 मेगावॅटचे प्रकल्प पूर्णत्वास येत आहेत. रोज त्याच्यामध्ये शेकडो मेगावॅटचं ऍडिशन हे आपण करतोय आणि हा देशातला नाही, एशियातला सगळ्यात मोठा डिस्ट्रीब्युटेड सोलर पॉवरचा प्रकल्प आपल्या माध्यमातून या ठिकाणी येतोय. शेतकऱ्यांना यापुढे विजेची चिंता करण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि त्यासोबत जो सौर कृषी पंप आहे, या सौर कृषी पंपामध्ये देखील आता देशामध्ये सर्वात वेगानं सौर कृषी पंप पुरवणारं राज्य हे महाराष्ट्र झालेलं आहे. आणि मागच्या एका वर्षामध्ये संपूर्ण देशामध्ये जेवढे सौर कृषी पंप लागले त्याच्या 5 पट पंप एकट्या महाराष्ट्राने आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शाश्वत पाणी देणं हा देखील एक महत्वाचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. आज आपल्याला माहिती